Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सध्या सोलापुरात शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन उत्साहात सुरू आहे. या नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून सोलापुरातील कलाकारांना एक रंगमंच उपलब्ध झाले असून या रंगमंचावर विविध कला सादर करण्याची संधी सोलापुरातल्या गुणवंत कलाकारांना मिळाली आहे. काल मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी हुतात्मा स्मृती मंदिरच्या रंगमंचावर एन ए बी संचलित ममता मूकबधीर विद्यालयातील मूकबधीर विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या इशाऱ्यावर ठेका धरून जोगवा हा नृत्याविष्कार अप्रतिमरित्या सादर केला आणि प्रेक्षकांची वाहवा मिळवली. ममता मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना ना शब्द ना आवाज, तरीही शिक्षकांची भाषा ओळखण्याचे त्यांच्यातील कसब अफाट असल्याचे जाणवले. शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले या मंगेश पाडगावकरांच्या गीताप्रमाणेच मूकबधीर विद्यार्थ्यांनी शब्दांच्या पलीकडे जाऊन शिक्षिका तेजश्री श्रीरेखम यांचे हातवारे समजून घेत अचूक सादरीकरण केले. या नृत्यामध्ये एकूण वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कला शिक्षक प्रसाद विभुते यांनी हे अवघड नृत्य बसवले. यासाठी शशीभूषण यलगुलवार, मुख्याध्यापिका संगीता गायकवाड, नीता देशपांडे, मेधा जोशी, उज्ज्वला पराले, तेजश्री श्रीरेखम यांचे मार्गदर्शन लाभले.